आणि आम्हाला न्याय द्यावा.
व्यासपीठावर उपस्थित असलेले आदरणीय पवार साहेब, आदरणीय खासदार अमोल कोल्हेजी, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्वच आमचे सहकारी आणि मोठ्या संख्येने उपस्थित असलेले बंधू आणि भगिनी, राज्याचा उद्योग मंत्री म्हणून आदरणीय पवार साहेबांबरोबर या परिसराची मी स्वतः पाहणी केली आणि पाहणी केल्यानंतर मला देखील या सगळ्या गोष्टींचं गांभीर्य राज्याचा उद्योग मंत्री म्हणून नक्कीच कळलेलं आहे. ज्या ठिकाणी शेती होत होती, ज्या ठिकाणी संत्र्याची लागवड होत होती, ज्या नदीमधनं आपण पाणी पित होता त्या नदीची परिस्थिती देखील काय हे देखील मला साहेबांनी दाखवली. काही ठिकाणी ओव्हरफ्लो झालेलं पाणी कशा पद्धतीनं शेतामध्ये सोडलं जातं याची देखील पाहणी मी केली. आणि राज्याचा उद्योग मंत्री म्हणून माझ्या विभागापुरते जे काही अधिकार मला आहेत ते
एक मिनिट, या बाजूच्या लोकांनी खाली बसावं, कारण ते ठीक आहे, ते ठीक आहे, ते मंत्री महोदयांना दिसलं पाहिजे.
खाली बसा नाही तर
खाली बसा. पोलीस.
योगायोग असा आहे की साहेबांनी तुम्हाला खाली बसायला सांगितलं आणि माझं चित्र मला तिथं बघायला मिळतं. याचा अर्थ एवढा 100% तुम्ही घ्यावा
खाली बसा.
की ज्या विभागाचा मंत्री म्हणून मी काम करतोय त्या विभागामार्फत इथल्या शेतकऱ्यांवर कुठचाही अन्याय होणार नाही हा शब्द साहेबांच्या समोर मी आज आपल्याला हे सगळं करत असताना ज्या काही मागण्या आहेत त्या मागण्यांचा देखील थोडा मी वापर करतो. माझ्याकडे दोन कागद महाराष्ट्र पोल्युशन बोर्डाने या ठिकाणी दिलेले आहेत, म्हणजे तुम्ही सांगितले तेच. यामध्ये शेतकऱ्यांची नाही, शासन म्हणून आमची देखील भूमिका हीच राहणार आहे की MPCB न ज्या काही गोष्टी कंपनीला सांगितलेल्या आहेत त्या त्यांनी पूर्ण केल्याच पाहिजेत, त्या काही मेहरबानी करत नाही. कारण ज्यावेळी शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या, शेतकऱ्यांच्या जमिनीवर हा प्रोजेक्ट महाराष्ट्र शासन म्हणून आम्ही सगळ्यांनी मिळून या ठिकाणी आणला आणि हा आणल्यानंतर हा प्रोजेक्ट एस्टॅब्लिश झाल्यानंतर एखादी संस्था, एखादा मालक किंवा तिथले विश्वस्त जर अशा पद्धतीनं मनमानी करत असतील तर त्यांना चाप लावण्याचा माझ्या विभागाला जेवढा अधिकार आहे तो 100% लावला जाईल आणि त्याच्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना विश्वासात घेऊन काम केलं जाईल. दोन महत्वाचे मुद्दे जे मला या ठिकाणी जाणवले त्याचा उल्लेख मी या ठिकाणी करतो.
की पाण्याचा प्रवाह जो शेतीमध्ये सोडला जातो, ज्याचा उल्लेख मगाशी काका तुम्ही देखील केला की तुम्ही पाणी प्यायचा, तिथं गुरं देखील पाणी प्यायची, तिथं संत्र्याची लागवड व्हायची, तिथं शेतीची लागवड व्हायची. आणि आज हे अमोलजींनी देखील सांगितले की आता साहेब आणि मी इथे येणार आहे म्हटल्यानंतर तात्पुरती डागडुजी केली गेली, हे फक्त तुमचं मत नाही, हे मी स्वतः देखील बघितलेलं आहे. आणि मुरुम काल टाकलेला कसा असतो आणि पूर्वीचा कसा असतो एवढे समजणारे आपण सगळे कार्यकर्ते सक्षम आहोत हे देखील मला माहिती. आणि म्हणून मी माझ्या अधिकाऱ्यांना देखील मगाशी सांगितलं की MIDCचा जो काय याच्यामध्ये रोल होता त्या MIDCच्या रोलमध्ये आपण पूर्ण शेतकऱ्यांबरोबर असलं पाहिजे. आणि दुसरं एक मी सांगतो की या परिसराची पाहणी करायला येत असताना मी स्वतः राज्याच्या मुख्यमंत्र्यांची देखील चर्चा केली आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांचं देखील स्वाभाविक हेच म्हणणं आहे की शेतकऱ्यांना अशा पद्धतीचा प्रकल्प त्रास देत असेल, MPCB जर नोटिसेस दिलेल्या असतील आणि त्याचं जर कंप्लाय करून ते देत नसतील तर त्यांच्याकडनं तो कंप्लाय करून घेणं. त्याच्यामुळे मला अजून एक आपल्याला विनंती करायची आहे की काही निर्णय हे आपल्याला धोरणात्मक घ्यायचे आहेत. ज्या जागेचा उल्लेख झाला त्या जागेचा जर आपण इतिहास बघितला तर ऑक्टोबर 2026 ला ही जागा ही संपणार आहे, बरोबर आहे ना? आणि मग कंपनी इथनं निघून जाईल. मी अमोलजी आज आपल्याला शब्द देतो की आमच्या MIDC कडनं ती जागा सोडल्यानंतर त्यांनी जी काही कार्यवाही करायची आहे ती केलीच पाहिजे, अशा पद्धतीचं सक्तीचं पत्र आजच त्यांना पोहोचेल. त्याच्यामध्ये देखील चिंता करण्याचं काही कारण नाही, कारण हे काय साहेबांच्या घरचं काम नाही, माझ्या घरचं काम नाही, अमोलजी तुमच्या घरचं काम नाही, शेतकऱ्यांचं काम आहे. आणि शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी ज्यावेळी तुम्ही सगळे एकत्र आलेला आहात त्यावेळी शासन म्हणून आमची देखील जबाबदारी आहे की त्याला आमच्यापर्यंत न्याय दिला गेला पाहिजे. आणि दुसऱ्या जागेचा जो आपण उल्लेख या ठिकाणी केला त्याबद्दल देखील एक खुलासा होणं गरजेचं आहे की ही जागा या कंपनीनं मागण्याच्या ऐवजी ही जागा ऑक्टोबर 2026 ला संपणार असल्यामुळं पर्यायी जागा द्यावी असं MPCB NOC देऊन आमच्याकडे मागणी केली आणि म्हणून 2022 ला या संदर्भातला निर्णय आम्ही घेतला आहे. परंतु मी हा देखील आपल्याला शब्द देतो, आज पंकजाताई जरी या कार्यक्रमाला उपस्थित राहू शकल्या नसल्या वातावरणाच्या बदलामुळं, तरी देखील आपण सांगाल त्यावेळी त्या खरं तर बैठकीला साहेब आपण येण्याची आवश्यकता नाही, आला तर सर अतिशय आनंद आहे, पण अमोलजी तुम्ही असाल आणि आपण सगळे बसून जे तुम्हाला पर्यावरण विभागाकडनं देखील अपेक्षित काही निर्णय आहे हे मी करून देईन अशा पद्धतीचा निरोप देखील पंकजाताईंनी मला देखील दिलेला आहे आणि साहेबांबरोबर त्यात देखील त्या बोललेल्या आहे. शेवटी एखाद्या गोष्टीचं चांगलं करत असताना त्याच्यासाठी शेतकऱ्यांच्या पोटावर वरवंटा फिरवावा ही भूमिका शासनाची असूच शकत नाही. कारण ज्याचा उल्लेख मगाशी आपण केला की महाराष्ट्राच्या उद्योग जगतामध्ये जेवढ्या MIDC महाराष्ट्राच्या विविध क्षेत्रामध्ये झाल्या त्याच्यामध्ये शरद पवार साहेबांनी पुढाकार घेतलेला होता, याच्यामध्ये दुमत कोणाचंच असू शकत नाही. पण ज्या MIDC झालेल्या आहेत तिथनं येणारं सांडपाणी असेल, तिथनं येणारं शेतकऱ्यांना त्रास देणारं प्रदूषण असेल किंवा असं 18 जिल्ह्यातलं जे वेस्ट आहे ते आपल्याकडे येऊन याचा त्रास जर आपल्याला होणार असेल तर त्याच्यावर निर्णायक भूमिका आम्ही नक्की घेऊ. कारण शेवटी ह्या सगळ्या गोष्टी आपल्या जीवनाशी निगडीत आहेत. डॉक्टरांनी देखील सांगितले की किडनी स्टोनचा त्रास होतोय, कॅन्सर पर्यंत या गोष्टी सगळ्या जायला निघालेल्या आहेत. कशा पद्धतीनं पाण्यात क्षारांचं प्रमाण असावं हे देखील डॉक्टर साहेब तुम्ही सांगितलं. या सगळ्याच्या नक्की चर्चा त्या बैठकीमध्ये केल्या जातील. आणि आज माझ्याकडे 2 कागद जे MPCB ने दिलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट कंपनीला असं सांगितलं, अधिकारी देखील उपस्थित आहेत, की त्यांनी देखील त्यांना सांगितलेलं आहे की या सगळ्या गोष्टी तुम्हाला कराव्याच लागतील. तर MPCBच्या अधिकाऱ्यांना देखील मला एक सूचना माझ्या विनंती करायची आहे की या सगळ्या गोष्टी करत असताना आपण कार्यक्षमपणानं या कंपनीच्या लोकांना धारेवर धरलं पाहिजे. कारण शेवटी तुम्ही आम्ही सगळे जे समाजकारणामध्ये, तुम्ही समाजकारणामध्ये काम करत नाही पण आम्ही समाजकारणामध्ये काम करतो आणि तुम्ही प्रशासनामध्ये काम करता, आपल्या दोघांचंही कर्तव्य हेच आहे. तर एखादी गोष्ट आपल्या निदर्शनास आलेली असेल तर त्याच्यावर कुठच्याही परिस्थितीमध्ये तोडगा काढून समोरच्याला न्याय दिला पाहिजे. आणि मला हे देखील आश्चर्य आहे की लॅबमध्ये जाताना, लॅबमध्ये जाण्याच्या प्रवासामध्ये ते सॅम्पल बदललं जातं, म्हणजे किती कार्यक्षम लोक आहेत याचा अनुभव देखील आज इथं आल्यानंतर मला आला. परंतु अमोलजी, पुढच्या काळामध्ये असं होणार नाही याची दक्षता आम्ही नक्की घेऊ. आणि तुम्ही जो रिपोर्ट आम्हाला दिलेला आहे त्याचा शब्दांशब्द वाचून या शेतकऱ्यांना न्याय कसा दिला जाईल यासाठी आम्ही नक्की प्रयत्न करू. आता साहेबांनी देखील सांगितलं, खरं तर मी साहेबांना त्या बैठकीला नको एवढ्यासाठीच सांगत होतो की ह्या संपूर्ण गावाची बैठक आहे, या मर्यादित विषयाची बैठक आहे आणि साहेबांसारख्या व्यक्तिमत्वानं सारखं सारखं बैठकांना यावं हे अपेक्षित नसल्यामुळे मी साहेबांना सांगितलं. पण साहेब, तुम्ही जर त्या बैठकीला उपस्थित राहणार असाल हा आमचा देखील मोठेपणा असणार आहे आणि तुमची वेळ घेऊन पुढच्या 15 दिवसामध्ये नक्की या बैठकीचं आयोजन केलं जाईल, हा देखील राज्याचा उद्योगमंत्री म्हणून मी शब्द देतो. आणि मुख्यमंत्री महोदयांनी अजून एक पवार साहेब या ठिकाणी सांगितलंय की आवश्यकता जर असेल आणि तुमचं जर म्हणणं असेल तर मुख्यमंत्री महोदय देखील स्वतः या विषयाची बैठक घ्यायला तयार आहेत आणि ते देखील स्वतः पवार साहेबांची चर्चा करणार आहेत. त्याच्यातनं देखील बैठकीचं आपण आयोजन करू. आणि हे सगळं करत असताना केंद्रबिंदू आपला शेतकरी आहे, केंद्रबिंदू आपला इथला जमीनदार आहे, त्याच्यामुळे त्या जमीनदारावर अन्याय होऊ नये ही देखील राज्याच्या मुख्यमंत्र्यांची भूमिका आहे आणि म्हणून ते स्वतः देखील शरद पवार साहेबांबरोबर चर्चा करणार आहेत. अजून एक महत्वाची गोष्ट जाता जाता जी मला आपल्याला शेतकऱ्यांना सगळ्या सांगायची आहे, ही एक महत्वाचा मुद्दा असा आहे की MIDCच्या माध्यमातून जी काही नियमावली आहे ती नियमावली तुम्हाला दाखवून, म्हणजे मी तर माझ्या अधिकाऱ्यांना सांगेन, अमोलजी तुम्ही जर थोडा वेळ दिला तर मी अधिकाऱ्यांना तुम्ही जिथं असाल तिथे पाठवून शेतकऱ्यांशी चर्चा करून MIDC कडनं तुम्हाला काय अपेक्षा आहे, MIDC कडनं विधायक तुम्हाला काय अपेक्षा आहे ते तुम्ही मला सांगा. त्याची देखील चांगल्या पद्धतीने अंमलबजावणी ही माझ्या विभागाकडनं केली जाईल. हा एक शब्द आज आपल्या इथल्या शेतकऱ्यांना साहेबांच्या साक्षीने आपल्याला देतो. आज इथं आल्यानंतर खरोखरच या परिसरातल्या प्रकल्प बाधितांचं किंवा शेतकऱ्यांचं दुःख हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना गांभीर्यानं घेतलंय हे देखील मी प्रामाणिकपणानं सांगतो. आणि हे देखील आपल्याला जाणवलं असेल की इथं जरी मी आलो नसलो तर या प्रकरणामध्ये उद्योग मंत्री म्हणून लक्ष घालण्याचा मी अनेक वेळा प्रयत्न केलाय, परंतु ह्या दोन्ही गोष्टी म्हणजे प्रकल्पाचा पूर्वीचा असलेला हा सगळा जो प्रकार असेल तो किंवा दिलेली जागा असेल ह्याच्याशी माझ्याबरोबर पर्यावरण विभाग हा माझ्या जोडीला असल्यामुळं थेट मला एकट्याला ते निर्णय घेता येत नाहीत. परंतु मी पंकजाताईंच्या वतीनं देखील सांगतो की ज्या बैठकीमध्ये साहेब स्वतः उपस्थित राहणार आहेत तिथं आम्ही तुम्हाला आवश्यक असेल आणि तुमच्यावर अन्याय होणार नाही असे आम्ही निर्णय घेऊ. आणि अजून एक महत्वाची गोष्ट सांगतो की कॉम्पेन्सेशनच्या बाबतीमध्ये डॉक्टर साहेब तुम्ही जो मुद्दा मांडलात ह्याच्याशी मी 100% नाही 10,001% सहमत आहे. जरी राज्याचा मंत्री म्हणून मी काम करत असलो तरी शेतकऱ्यांची दुःख काय असतात हे कोकणातल्या प्रकल्पाच्या निमित्तानं मी स्वतः बघितलेलं आहे. त्याच्यामुळं काही लोकांची जनावरं याच्यामध्ये गेलेली आहेत, काही लोकांना रोगराई निष्पन्न झालेली आहे, काही लोकांची जमीन नापीक झालेली आहे, काही लोकांना उत्पन्न घेता आलेलं नाही. त्या सगळ्या बाबतीचा एक आराखडा आपण निश्चित तयार करू, मुख्यमंत्री महोदयांकडे जाऊ आणि त्याच्यातनं देखील कंपनीला चांगल्या पद्धतीचं कॉम्पेन्सेशन आपल्याला द्यायला लावू, हा देखील उद्योगमंत्री या नात्याने मी आपल्याला शब्द देतो. आज इथं आल्यानंतर आपली सगळी परिस्थिती मी स्वतः बघितलेली आहे. शासनामधला एक दुवा म्हणून मी नक्की ही परिस्थिती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या कानावर घालेन हा शब्द देतो आणि मी साहेबांच्या समवेत त्या ठिकाणी आलोय, ही भेट फुकट जाणार नाही एवढाच शब्द देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद सामंत साहेब. आपण या ठिकाणी साहेबांना सगळ्यांनी जागेवरती निवेदन द्यायचे. सगळ्या ग्रामपंचायतीचे निवेदन या ठिकाणी पटकन साहेबांना द्या आणि साहेब नंतर मनोगत व्यक्त करणार आहे. उदयजी सामंत साहेबांना पण द्या आणि आदरणीय पवार साहेबांना द्या.
राज्याचे उद्योगमंत्री, व्यासपीठावरचे मान्यवर, सहकारी बंधू भगिनींनो, गेले काही दिवस आपले खासदार डॉक्टर कोल्हे यांच्यामार्फत हा जो प्रश्न आहे त्याची कल्पना मला स्वतःला देण्यात आली. देशाच्या लोकसभेमध्ये त्यांनी तुमचा मुद्दा मांडला आणि केंद्र सरकारला सांगितलं की हे करण्याची आवश्यकता आहे. त्यांचं भाषण झाल्याच्या नंतर त्यांनी मला येऊन सांगितलं की अशा प्रकारची मागणी केलेली आहे, तुम्हाला सगळ्यांची साथ होईल. त्याच्यानंतर मी खोलात जायचा प्रयत्न केला, माहिती घेतली आणि हा जो प्रश्न आहे तो एकतर निमगाव भोगी सीमित नाही, आजूबाजूच्या सगळ्या गावावर, पाण्यावर, जमिनीवर, पिकावर, जनावरांवर सगळ्यांना त्याची किंमत आता द्यावी लागते. आता सांगण्यात आलं की साहेबांनी MIDC दिली आणि खरं आहे. मला आठवतंय, एक दिवशी मी अहमदनगरवरून येत होतो, पुण्यात चाललो होतो. माझ्या गाडीमध्ये बापूसाहेब थिटे, ते त्यावेळेला जिल्हा परिषदेचे अध्यक्ष होते. आणि आम्ही इथं आलो, सगळी जमीन पीक नाही, काही नाही. ती गाडी थांबवली आणि बापूंना विचारलं, तिथं पिकं कोणती घेतात? बापूंनी सांगितलं की हा आमचा दुष्काळी भाग आहे, तिथे एक पीक येतं. म्हणजे कोणतं? ते म्हणजे कुसळ, दुसरं काही इथे येत म्हणजे आता इथं कुसळ येत असेल तर इथं उद्योग आणला तर चालेल का? तर चालेल. 2 दिवसांनी बैठक घेतली, कलेक्टरना बोलवलं, लोकांची घेतली आणि म्हणजे इतकी जमीन, त्यांना जमिनीची किंमत द्या आणि देशातल्या किंवा देशाबाहेरचे चांगले कारखाने तिथे कसे येतील ते बघा. त्याच्यातून ही MIDC उभी आहे.
गोष्टी घडल्या. MIDC आल्याच्या नंतर शिरूर तालुक्याचं औद्योगिकरण हे मोठ्या प्रमाणात झालं. आपण काही धरणं बांधली, काही कालव्याचं पाणी आणलं. मला आठवतंय, तुमच्यापैकी अनेकांचा जन्म झाला नसेल. 55 वर्षाच्या पूर्वी मी पहिल्यांदा आमदार झालो तेव्हा इथं श्यामकांत मोरे नावाचे आमदार लाल टोपी असायचे आणि श्यामकांत मोरे आणि त्याच्यानंतर रावसाहेब पवार या लोकांचं मागणं आम्हा लोकांच्या काय असायचं, कधी भेटते की दुष्काळी कामात आहे, दुसरी काही मागणी केली असायची. दुष्काळ हा त्यांच्या पातळीवर पडलेला होता. आता हे चित्र बदलायचं होईल. रावसाहेब दादा असतील, बापूसाहेब असतील, अनेक सहकारी असतील, त्या सगळ्यांच्या मदतीनं या त्या कालव्याचं पाणी चाललं. आज बारामती तालुक्याच्या पेक्षा शिरूर तालुक्यात बागायत जास्त आहे. राज्यात एक नंबर होता. साखर कारखाने झाले, बागायत वाढलं, लोकांचं जीवन बदललं. आणि जिथं नाही तिथं उद्योग आहे. त्यामुळे माझ्यासारख्याला आनंद होता की म्हणजे खासदार साहेबांनी ही निमगाव भोगीची भानगड माझ्या कानावर. आम्ही अभिमानाने सांगायचो की शिरूर तालुका बारामतीच्या पुढे गेला, पण हा निमगाव भोगीचा प्रश्न आणि ही जी कंपनी आली त्यांनी विकास करला. माणसं कॅन्सरमध्ये आहेत, माणसाला किडनीचा त्रास होतोय, प्रदूषणाचा त्रास होतोय, गुरं मरतायत, जमिनीचा पोत गेलेला आहे. जे काही चित्र दिसतं जमिनीचं ते भयानक असं होत आहे, ते केवळ एका उद्योगामुळे झालेलं आहे. आता त्याचा काही मार्ग करावा लागेल. हे उद्योग काही दृष्टीने गरजेचे असतात, पण त्यांना काळजी घ्यावी लागते आणि इथं ती काळजी कमी घेतलेली असावी असं दिसतं.
आता याचा मार्ग काढावा लागेल आणि तो मार्ग काढण्याच्यासाठी उद्योगमंत्री आणि पर्यावरणाचा विषय त्यांच्याकडे आहे, त्या पंकजाताई मुंडे यांच्याकडे जास्त जबाबदारी आहे. आता मंत्र्यांनी सांगितल्याप्रमाणे एक मिटिंग बैठक मुंबईला बोलू, तुम्हाला लोकांना बोलू आणि या बैठकीमध्ये तिसऱ्या प्रश्नाचा अंतिम निर्णय लवकर कसा घेता येईल याचा काळजी आपण घेऊ. माझ्या दृष्टीने दोन तीन गोष्टी कराव्या. पहिली गोष्ट, MIDC ज्यादा जमीन द्यायचा जो निकाल घेतला तो तहकूब करा. ज्यादा जमीन सध्या नाही. आपल्या बैठकीत चर्चा करून नंतर या संबंधीचा निर्णय घेऊ. हा जादा जमिनीचा प्रश्न. दुसरा महत्वाचा निर्णय घ्यावा लागेल की जे शेतीचं, जमिनीचं, गुराढोरांचं जे काही नुकसान झालं त्याच्याबद्दलची नुकसान भरपाई या कंपनीने एकरी शेतकऱ्यांना द्यायला हवी. तर हा निर्णय राज्य सरकारच्या बैठकीत होईल, इथं होऊ शकत नाही. मंत्री महोदयांची करायची इच्छा असली तरी सरकारचे काही नियम असतात आणि त्या नियमावर हा निर्णय तिथं होईल. तिसरी गोष्ट अशी आहे की शेतीच उद्ध्वस्त झाली, जगायचं कसं, त्यासाठी काहीतरी करावं लागेल. आम्ही राज्यामध्ये यापूर्वी सुद्धा जिथं आमच्या निर्णयाच्या वेळेस शेती उद्ध्वस्त झाली त्या जमिनीच्या मालकाला एकरी दरवर्षी काही ना काहीतरी नुकसान भरपाई देऊन त्याचा प्रपंच चालेल याची काळजी घ्यावी लागेल. तो विचार या बैठकीमध्ये मांडला जाईल आणि त्यातून हा निर्णय घेतला जाईल. माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे की ह्यातनं आपण मार्ग काढू, इतर राजकारण आणायचं नाही. इथं आपल्याला काही दुसऱ्या गोष्टी आम्ही चर्चा करणार नाही, मी तर करणार नाही. आणि माझी आठवण अशी आहे की मला चारदा निवडून दिले, किती चारदा का चार अनेक गावात मी मतं मागायला लागले, तर तरी तुम्ही सोडत नाही. मतं मागायला नाही आला तरी शिक्का हाणतात, मतं देतात. आणि त्यामुळे आता मागायचं काय तुमच्याकडे? आता मागायचं नाही, आता द्यायचं. आणि ते कामातून द्यायचं. आणि त्या कामातून देण्याच्यासाठी राज्याचे मंत्री मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून, पर्यावरण खात्याच्या मंत्र्यांशी चर्चा करून, अधिकाऱ्यांच्या सह या ठिकाणी वस्तुस्थिती जाणारा आलेले. मी तुम्हाला एवढंच सांगतो, याचा आपण मार्ग काढू, तुम्ही काही चिंता करू नका. आणि मार्ग निघाल्याच्या नंतर पुन्हा एकदा मी इथे येईन आणि मार्ग होईल एवढंच सांगतो आणि आशीर्वाद आहे. तुम्ही जरा या बाजूचे लोक बाजूला होतात, बाजूला.
सर्वांनी जागेवर बसायचे आणि आपापले निवेदन साहेबांना आणि उदयजी सामंत साहेबांना त्या त्या ग्रामपंचायत एका प्रतिनिधी येऊन द्यायचे. दरम्यानच्या काळामध्ये या ठिकाणी पांडुरंगांना थोरात आपल्याला विनंती, आपण सगळ्यांचा आभार व्यक्त करायचा आहे बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं. या ठिकाणी उदयजी सामंत साहेब आणि पवार साहेबांना आपण निवेदन जागेवर द्यायचे.
आज या ठिकाणी बाधित शेतकऱ्यांच्या वतीनं आपण सर्वांनी साहेबांना निमंत्रित केलं. साहेबांनी शासनाच्या वतीनं मंत्री महोदयांना या ठिकाणी.